तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी अतिशय सुंदर 2bhk flat आणि एकदम जबरदस्त लोकेशनला, जे की आहे तपोवन रोडला. तपोवन रोडला पोद्दार शाळेच्या बॅक साईडला आहे आपल्याकडे 2bhk flat वेगवेगळ्या साईजमध्ये असणार आहे, ज्यामध्ये आपल्याकडे 952 स्क्वेअर फीट, 970 स्क्वेअर फीट आणि 1005 स्क्वेअर फीट अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडे 2bhk उपलब्ध आहेत. तर आज आपण हा पूर्ण फ्लॅट बघणार आहोत, लोकेशन एक्सप्लोर करणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं लोकेशन जे की आहे तपोवन रोडला पोद्दार शाळेच्या बॅक साईडला. या ठिकाणापासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत. सर्वात प्रथम म्हणजे पोद्दार हायस्कूल, जे की फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे. त्याच्या पुढे लगेच आहे मेट्रो मॉल आणि त्याच्या पुढे असणार आहे नाशिक पुणे हायवे, जो की आपल्या या प्रोजेक्ट पासून फक्त 700 मीटरच्या अंतरावर आहे. बाकी ह्या बाजूला असणार आहे द्वारका, तपोवन, हे पण अगदी जवळ असणार आहे. असं आहे आपलं आजचं लोकेशन. या ठिकाणी आहे आपल्याकडे आजचे हे 2BHK चे फ्लॅट. या ठिकाणी आपल्याला दोन रोड कॉर्नरलाच आपला आजचा प्रोजेक्ट बघायला मिळतोय. समोरच्या बाजूला देखील हा 9 मीटर रोड आहे, तर साईडच्या बाजूला देखील 9 मीटर रोड असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला ओपन स्पेस देखील आहे. तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे ते देखील बघूया. चला, 6 फ्लोअरचा आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट आहे. एका मजल्यावर असणार आहे 4 फ्लॅट आणि प्रत्येक फ्लॅटसाठी आपल्याला या ठिकाणी अलॉटेड पार्किंग प्रोव्हाइड केलेली आहे. पार्किंगमध्ये असणार आहे सर्वीकडे CCTV कॅमेरे आणि सर्व कॉमन लाईट्स. याचा सर्व मेंटेनन्स हा सोलारवर चालणार आहे. बाकी पार्किंग आपल्याला चांगली प्रशस्त बघायला मिळते. सिंगल कारसाठी पण चांगली मोठी पार्किंग आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. असाल आपला पार्किंगचा एरिया. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. आपल्याला दोघंही ठिकाणी सेफ्टी गेट मिळत आहेत, म्हणजे बॅक साईडला देखील आणि फ्रंट साईडला देखील. आपल्या लॉबीमध्ये असणार आहे या ठिकाणी तुमची लिफ्ट, ज्या ठिकाणी आपल्याला 8% कॅपॅसिटी लिफ्टमध्ये मिळणार आहे, विथ बॅटरी बॅकअप असणार आहे. बाकी लिफ्टच्या समोर असणार आहे तुमची स्टेअरकेस. असाला संपूर्ण आपला ग्राउंडचा परिसर. आता मेन म्हणजे आपले फ्लॅट देखील बघूया. चला, एका मजल्यावर आहे 4 फ्लॅट. साईज तर तुम्हाला मी सांगितली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला 952 स्क्वेअर फीट पासून तर 1005 स्क्वेअर फीट पर्यंत आपल्या इथे फ्लॅट मिळणार आहे. एका साईडला 2 फ्लॅट, एका साईडला 2 फ्लॅट, दोघांच्या मध्ये आहे आपली लिफ्ट. या ठिकाणी आपल्या वास्तूप्रमाणे सर्व फ्लॅट बघायला मिळत आहेत, म्हणजे पूर्व पश्चिम दिशेलाच आपले सर्व फ्लॅट असणार आहे. त्यातील आपण आज हा एक फ्लॅट बघणार आहोत, जो आपल्याला मिळतोय 970 स्क्वेअर फीटचा.
सुरुवातीला आहे आपला मेन डोअर. थिकनेस मिळते आपल्याला 50 mmची. त्यासोबतच युरोपाची सर्व लॉक सिस्टीम आपल्याला आपल्या या पूर्ण घरामध्ये मिळणार आहे. दरवाजासोबत आपला वुडनची फ्रेम मिळते. डबल साईड लॅमिनेटेड आपला हा मेन डोर आहे आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 18 फूट बाय 10 फूट आणि त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंग एरियामध्येच इथे आपल्याला एक बिग विंडो सेटअप बघायला मिळतोय, ज्यामध्ये आपल्याला एल्बोची फिटिंग मिळते आणि वन वे ग्लास मिळतोय, ज्यामुळे तुमची प्रायव्हसी डिस्टर्ब होत नाही. विंडोच्या पुढे असणार आहे एसीचा रिंग आणि या ठिकाणी आपल्याला थोडा गॅप बघायला मिळतोय, जो की असणार आहे फ्लावर बेडसाठी. आपल्या पूर्ण घरामध्ये आपल्याला 2.5 फूट बाय 5 फुटाची डबल विट्रिफाईड फ्लोरिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला आहे आपला टीव्हीचा पॉईंट, ज्या ठिकाणी आपला अँकर आणि पॉलिकॅप हे दोनच मटेरियल आपल्या पूर्ण इलेक्ट्रिक फिटिंगसाठी यूज केलेले दिसतात. हा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर हे आहे तुमचं किचन आणि किचनच्या समोर तुमचा डायनिंग एरिया. किचनची साईज जर आपण बघितली तर तुम्हाला या ठिकाणी 8.5 फूट बाय 15 फुटाचं किचन या ठिकाणी मिळतंय. समोरच्या साईडला आहे एल शेप ओटा, जो की आपला पूर्व दिशेला प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबतच पूर्ण किचनमध्ये आपल्याला ते टायलिंग केली दिसते, ज्यासाठी आपल्याला 2 बाय 4च्या टाईल्स पूर्ण किचनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. किचनमध्ये आपल्याला सर्व इलेक्ट्रिक फिटिंग प्रोव्हाइड केली, जी की तुमच्या किचनमध्ये गरजेची आहे, म्हणजे तुमच्या मिक्सरसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व पॉईंट मिळत आहे. त्यासोबत समोरच्या बाजूला आहे तुमचा डायनिंग एरिया, ज्या ठिकाणी फोर सीटर डायनिंग व्यवस्थित बसतो. या ठिकाणी देखील आपले ते चार्जिंग पॉईंट आणि इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहे. समोरच्या बाजूला एक विंडो आहे, वरती आपल्याला एक्झॉस्टचा पॉईंट मिळतोय आणि किचनमध्ये आपल्याला इथे लॉफ्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर किचनला आहे पुढे आपली ही ड्राय बाल्कनी. बाल्कनीसाठी इथे आपला हा सिंगल वेचा फ्रेंच डोर देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर ही आहे तुमची ड्राय बाल्कनी. साईज मिळते आपल्याला 5 फुटाची. वॉशिंग मशीनसाठी आपल्याला इथे इलेक्ट्रिक कनेक्शन आणि दोन नळाचे कनेक्शन देखील इथे देण्यात आलेले आहे. किचनपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपले दोघे बेडरूम आणि वॉशरूम. त्याच्या सुरुवातीला आहे आपली एक सुंदरशी टेबल टॉप बेसिन. साईज आपल्याला चांगली मिळते. बेला कंपनीची फिटिंग आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि इथे देखील आपल्याला 2 बाय 4च्या टाईल्स इथे यूज केलेल्या दिसतात. या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम.
आणि या बाजूला आपले दोघे बेडरूम, त्यातील आपला हा एक बेडरूम आहे. साईज मिळते आपल्याला 10 फूट बाय 11 फूट. सेम आपल्याला 2.5 बाय 5ची टाईल्स आपल्याला या रूममध्ये मिळते. बाकी इथे पण आपल्याला एक मोठी विंडो आहे, वन साइड विंडो आहे, ज्यामुळे आपली प्रायव्हसी टिकून राहते. बाकी आपल्याला या ठिकाणी डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहेत. एसीचे पॉईंट देखील आपल्याला या ठिकाणी काढून दिलेले आहेत. आणि या ठिकाणी आहे सर्वांच्या आवडीचा बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम. तर हा आहे तुमचा second bedroom, master bedroom. Size आपल्याला मिळते 10 फूट बाय 11 फूट. मास्टर बेडरूम असल्यामुळे आपल्याला मिळते या ठिकाणी अटॅच वॉशरूम. या ठिकाणी देखील आपल्याला सर्व सेराची फिटिंग बघायला मिळते, ज्यामध्ये या ठिकाणी आहे आपले डाय वॉटर आणि फ्लश बटन हे देखील सेराचं असणार आहे. 2 बाय 4ची टाईल्स आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, जी की आपल्याला केमिकलमध्ये फिक्स करून मिळते. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठ्या साईजमध्ये बेला कंपनीची तिथे बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. आणि आपल्या या मास्टर बेडला अटॅच इथे आपल्याला ही बाल्कनी बघायला मिळते आणि या बाल्कनीसाठी ते आपल्याला हा 2 वेचा फ्रेंच डोर देण्यात आलेला आहे. बाल्कनी मिळते आपल्याला जवळपास 7 फुटाची. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आहेत आणि त्यासोबत फ्लोरिंग जर बघितली तर मॅट फिनिशमध्ये 2 बाय 2ची फ्लोरिंग आपल्याला आपल्या बाल्कनीत मिळते. बाकी ही बाल्कनी देखील आणि तुमची ड्राय बाल्कनी पूर्णपणे कवर्ड असणार आहे. तर असं झाला संपूर्ण आपला आजचा हा प्रोजेक्ट, ज्या ठिकाणी आहे आपले हे 2 BHK flat. Location आहे आपला आजचं तपोवन रोडला पोद्दार हायस्कूलच्या बॅक साईडला. या ठिकाणी आपण जर प्राइस बघितली, सर्वात प्रथम म्हणजे 952 स्क्वेअर फीटचा फ्लॅट तुम्हाला मिळतोय 40,50,000मध्ये. त्यानंतर त्यापेक्षा मोठा आहे 972 स्क्वेअर फीटचा फ्लॅट, जो तुम्हाला 41,50,000मध्ये मिळणार आहे. आणि त्यापेक्षा मोठा हवा आहे म्हणजे 1005 स्क्वेअर फीटचा फ्लॅट हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 42,50,000मध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असं होता आपला आजचा हा 2 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.